आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भारतीय जनता पार्टी नांदगाव तालुका अध्यक्ष संजय सानप यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पदाधिकारी यांनी नांदगाव हुतात्मा चौक फटाक्यांच्या आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात जल्लोषात साजरा करीत स्वतंत्र भारताच्या होणाऱ्या जातीनिहाय जनगणना अंत्योदयच्या दिशेने मोदी सरकारचे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे, त्यांचे स्वागत केले आहे. ही जातीनिहाय जनगणना भारतामध्ये सामाजिक उत्थान व अंत्योदयाची नवीन नांदी ठरेल असा विश्वास आहे. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व केंद्र सरकार यांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमाला सर्व पदाधिकारी उपस्थित होते. संजय भाऊ सानप, दत्तराज छाजेड, प्रदीप थोरात, सतीश शिंदे, अभिषेक विघे, धनराज मंडलिक, ॲडव्होकेट उमेश सरोदे, रेखा शेलार, मनोज शर्मा, तारा शर्मा, सुरेश कुमावत, विजय बडोदे, अरुण पवार, बळवंत शिंदे, हिरालाल गांधी, अन्नपूर्णा जोशी, दिनेश जेजूरकर, शंकर वाघमोडे, भगवान सोनवणे, लकी सिंग फुलारे, पंकज जंगम, कृष्णा देहरडाय, बबन मोरे उपस्थित होते. होऊ घातलेल्या या जातीने या जनगणनेने भाजपचे युवा कार्यकर्त्यांकडून व पदाधिकाऱ्यांकडून स्वागत करण्यात आले व त्यांच्या जल्लोषात उत्साह देखील नांदगाव येथील हुतात्मा चौकात साजरा करण्यात आला. यावेळी तरुण मोठ्या संख्येने उपस्थित. दरम्यान केंद्र शासनाने जातीने हा जनगणनेचे उचललेले पाऊल स्वागत करता असून या निर्णयामुळे भारताची जातीनिहाय जनगणना झाल्यावर संपूर्ण देशातील नागरिकांना या जनगणनेचा लाभ होईल व शासनाला देखील एक चांगले काम केल्याचे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.